महाराष्ट्र घडवला, अशा त्या छत्रपती शिवाजी राजाला वंदन आहे भाऊ. आणि मानवतेचा संदेश दिला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी. अरे मानव का धर्म क्या है?
मिलती है राह जिसमें, चाहता भला सभी का, चाहता भला सभी का, मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है। मंदिर ये हमारा, मतभेद को भुला के, मंदिर ये हमारा.
आओ सभी मिलेंगे जिजाऊ वंदना में.
आओ सभी मिलेंगे जिजाऊ वंदना में.
तुकड्या कहे ये मंदिर गड किल्ले, तुकड्या कहे ये मंदिर गड किल्ले, मंदिर ये
हमारा, सबके लिए खुला है. मंदिर ये हमारा, मतभेद को भुला के, मंदिर ये हमारा.
बोलो राष्ट्रमाता जिजाऊ की तुमचं आमचं नातं काय?
जय. जय जिजाऊ जय.
तुमचं आमचं नातं काय? मी आज माझ्या मायमावल्यांना धन्यवाद देतो. आपण पुरुषापेक्षा बहुसंख्येनं उपस्थित आहात. तुम्हाला धन्यवाद. आणि तुम्ही इतिहास घडवू शकता बाया हो, समजले? तुम्ही मनावर घेतलं तर काही क्रांती होऊ शकते. आता बायानं मनावर घेतलं ना, अलीकडे गावागावातले महादेवाचे मंदिर बंद पडले होते, पण बायानं मनावर घेतलं, कारण ते महाराज सांगून राहिले, एक लोटा जल सब समस्या का हल. एकच लोट्या तू बाई. आमची विदर्भातली भाषा आहे, थोडी अवघड जाईल तुम्हाला, परंतु समजून घ्या. तुकोबारायांनी त्यावर प्रहार केला बाई. माझं म्हणणं नाही हे, नो ऑब्जेक्शन. तुकडोजी महाराजांनी, तुकारामांनी, कबीरांनी 400 वर्ष अगोदर जागवलं. अरे तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी.
अरे गावी निराळा, तीर्थी निराळा, ऐसा नव्हे देव. देवडीचा देव मेला, अंतरीचा जागवा. माझ्या माय माऊल्यांनो, जिजाबाईनं शिवाजी राजाला कीर्तनात नेलं, पण रूढीवादी बनवण्यासाठी नाही नेलं, परिवर्तन समाजात निर्माण व्हावं त्याकरता नेलं. अशी ती राजमाता जिजाऊ होती, ज्या जिजाबाईनं अख्खा महाराष्ट्र घडवला. म्हणून तुमच्यातून त्या जिजाबाई निर्माण व्हाव्या. तुम्ही बसल्या हो बाया हो, एक लोटा जल, सब समस्या का हल. असं कसं होईन हो बाई? शंकरजीने विचारात पाडलं बायानं. महादेवाले आवड कशाची? बेलाची. आणि हे बसून राहिले गळवेच्या गळवे, तांबेच्या तांबे भरणे टाकत. शंकरजीले थंडी वाजून राहिली. शंकरजी विचारात पडले असतील की बाया मारतात काय रे थंडीनं. आणि शंकरजीला आवड कशाची? आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या का पानाची.
हे भोळा शंकरा महादेवा, हे भोळा शंकरा.
जिजाऊ वंदनेमध्ये शिवाजी शंकरांनी पार्वतीचं वर्णन केलेलं आहे भाऊ सुधारणावादमध्ये. नंतर आली
हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा.
शंकरजी खऱ्या अर्थानं देव केला या लोकांनी. शंकरजी म्हणजे शेतकऱ्याचा आद्य दैवत राजा होता गौंड संस्कृतीचा.
गळ्यामध्ये
परंतु भाऊ, आम्हाला धर्म कर्मकांडाकडे गुंतून आमचे डोके गुलाम केले. म्हणून माझ्या माऊल्यांनो, तुम्ही जे क्रांती करू शकता ते कोणी करू शकत नाही. या रे लाईने लाईने पोरो, अय झाकणं, चला या लहान लहान झाकणं पुढे या. म्हाताऱ्यानं कमी ऐकलं तरी चालते, 70 वर्षाच्या माणसानं ऐकून काही फायदा होत नाही. म्हाताऱ्या माणसाची बॅटरी चार्जिंग होत नाही, झाली गलतीनं तर शेल्फच उचलत नाही. बलके 70चा म्हातारा झाल्यावर लग्न करायला भेट नाही. वयाच्या 70व्या वर्षी म्हणते स्वयंपाक पाण्यासाठी गेली, स्वयंपाक पाण्यासाठी गेली म्हणते, 2 महिने गेले की गणपती बाप्पा मोरया, तू तर सुख करता, तू तर दुःख करता. मी तुम्हाला मिक्सिंग कीर्तन देतो, हसवतोय तुम्हाला, खुश राहा. फक्त या कार्यक्रमाची वर्गणी कोणाकडे बाकी असेल तर आणून दे, कारण मरावं लागणार आहे. मराठा सेवा संघाची चळवळ काय शिकवते बाहो? मराठा सेवा संघ कार्य एकीचे करणार,
कार्य एकीचे करणार.
आम्ही घासून ठेवली या लेखणीची.
त्या 12 जानेवारीला सिंदखेड राजाला हजारो लोक येतात भाऊ, लाखो लोक. मान मनगट मस्तक जाग्यावर आणण्यासाठी एकच वारी, 12 जानेवारी.
12 जानेवारी.
चला जाऊ सिंदखेड राजाला, गुलामीतून मुक्त होण्याला. असा तो सेवा संघाचा परिवर्तनाचा विचार, बुद्ध आणि फुले शाहू आंबेडकराचा विचार, भगवान बाबाचा विचार. भगवान बाबाही परिवर्तनवादी होते भाऊ, शिक्षणाला महत्व देणारे होते. तुकाराम महाराज, गाडगे बाबा. समजलं माझ्या माय माऊल्यांनो? म्हणून तुम्हाला तुमच्या डोक्यात हे.